सिडकोतील सामाजिक कार्यकर्ते प्रशांत जाधव यांच्यावर अज्ञात व्यक्तीने दोन वर्षापूर्वी जीवे मारण्याच्या उद्देशाने गोळीबार केला होता. या प्रकरणाचा छडा अखेर पोलिसांना यश आले असून या प्रकरणातील मुख्य सूत्रधार उबाठा गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांचा मुलगा दीपक बडगुजर यांच्या विरोधात अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दीपक बडगुजर यांच्या विरोधात दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्यामुळे सुधाकर बडगुजर यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. याबाबत थोडक्यात माहिती अशी की सिडकोतील उपेंद्रनगर भागात असलेल्या साईग्राम सोसायटीत राहणारे प्रशांत जाधव यांच्यावर अज्ञात व्यक्तीने जीवे मारण्याच्या उद्देशाने गोळीबार केला होता. सदरचा गुन्हा घडल्यापासून आरोपी फरार असून त्यांचा काही एक थांगपत्ता मिळून येत नव्हता. तरी नमूद गुन्ह्यातील संशयिताचा तपास सातत्याने चालू आहे. नमूद गुन्ह्याचे समांतर तपासादरम्यान नाशिक पोलीस आयुक्तालयातील गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आकाश आनंदा सूर्यतळ यासवर नमूद गुन्ह्यातील संशयिताबाबत माहिती आहे. त्यानुसार आकाश आनंदा सूर्यतळ यास गुंडाविरोधी पथक कार्यालयात आणून विचारपूस करता त्याच्याकडे गुन्ह्यातील संशयिताबाबत माहिती असल्याचे त्याने कबूल केलेले आहे. तरी इसम नामे आकाश सूर्यतळ यास अधिक चौकशी करून अंबड पोलीस ठाणे येथे आमच्या समक्ष हजर केले असता त्याच्याकडून अधिक तपास करून माहिती घेतली असता सदर गुन्ह्यात टक्क्या उर्फ सनी रावसाहेब पगारे, बारक्या उर्फ श्रीकांत माणिक वाकुडे एक्सेस मोपेड वाहनाचा वापर करून सदरचा गुन्हा घडवून आणलेला असल्याची कबुली दिली. तरी नमूद इसम नामे आकाश सूर्यतळ यांच्याकडून अधिक तपास करून पुढील तपास करीत आहोत. दरम्यान या प्रकरणाचा अधिक तपास करीत असताना अंबड पोलिसांनी अटक केलेल्या संशयिताची कसून चौकशी केली असता त्यांनी प्रसाद शिंदे या चौथ्या संशयिताचे नाव सांगितले. प्रसाद शिंदे याला पोलिसांनी अटक केली असता त्याने अंकुश शेवाळे नामक युवकाने मयूर बेद याला गोळीबार करण्यासाठी पैसे पुरवले असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी मयूर बेदला गुंडाविरोधी पथकाने पुणे येथून ताब्यात घेतले असून त्याला आज नाशिकला आणणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. मयूर बेदला ताब्यात घेतल्यानंतरच या प्रकरणाचा छडा लागणार असून मयूर बेदने कोणत्या कारणावरून गोळीबार केला याची चौकशी केली असता त्याने दीपक बडगुजर यांच्या सांगण्यावरून गोळीबार केल्याचा जबाब दिला. अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी माहिती दिली.
आपल्याकडे अंबड पोलीस ठाणे येथे एक सत्याहत्तर ऑब्लिक बावीस असा गुन्हा दाखल आहे तीनशे सातचा. तर त्या तपासामध्ये गुंडाविरोधी पथकाला एक आकाश सूर्यतळ म्हणून आरोपी मिळाला होता. त्याला त्याने तपास करून आमच्याकडे हँडओव्हर केलं अंबडकडे आणि अंबड पोलिसांनी त्या आकाशकडे चौकशी केल्यानंतर दोन आरोपी सनी पगारे आणि एक बारक्या श्रीकांत असं त्यांचे नाव होते त्यांचे. त्यांचा आपण तपासलं तर ते ऑलरेडी सेंट्रल जेलला बंद होते. त्यांचा आपण ताबा घेतला. त्यांच्याकडे चौकशी केल्यानंतर त्यांच्या चौकशीत त्यांनी सांगितले की एक प्रसाद शिंदे नावाचा व्यक्ती तो आणि अंकुश शेवाळे असे दोघ जण याच्यातला जो मुख्य आरोपी होता मयूर बेद, त्याला पैसे पुरवतात. तर त्याबाबत आपण शहानिशा केली. अंकुश शेवाळेला आपण काही तांत्रिक पुरावे आणि आपल्याकडचे काही विटनेस वगैरे ते कागदपत्र होते त्याच्यावरून आपण त्याला अटक केलं. तर अंकुश शेवाळेने त्याच्या चौकशीमध्ये सांगितलं की याच्यामध्ये मयूर बेद नावाचा मुख्य आरोपी आहे. तर मयूर बेदला देखील आपल्या क्राईम ब्रँचने गुंडाविरोधी पथकने अटक केलं. ज्यावेळेस आपण मयूर बेदला अटक केली आणि अंकुश शेवाळेला समोरासमोर आपण दोघांची चौकशी केली तर त्याच्यातनं असं निष्पन्न झालं की दीपक बडगुजर हे जे आहेत व्यक्ती, तर त्यांनी आणि अंकुश शेवाळे यांनी मिळून त्या मयूर बेदला वगैरे असं तिघांचा त्यांनी कट रचला आणि याच्यातले जे फिर्यादी आहेत प्रशांत जाधव, तर यांच्यावर काहीतरी त्यांना धमकवण्याकरता वगैरे ऍक्शन करावी, तर त्या घटनेत तो गोळीबारचा प्रकार झालाय. तर प्राथमिक चौकशीमध्ये आता या सर्व आरोपींकडे चौकशी केली, काही तांत्रिक पुराव्याच्या आधारे सध्या दीपक बडगुजर यांचं नाव पुढे येत आहे, तर तपास चालू आहे पुढचा. सध्या तरी काही नाही, सध्या तपास चालू आहे. अजून आम्हाला काही त्यांचं ठाव ठिकाण वगैरे काही कळालं नाही. आपण त्यांना चौकशी करता बोलवणार आहोत.
तर आतापर्यंत तपासात काय आलंय? फक्त मारणे धमकवण्यासाठी होता का मारायचं होतं?
नाही, अजूनपर्यंत कारण निष्पन्न झाले नाही ते. सध्या तरी आरोपींकडे एवढी माहिती मिळते की त्यांना धमकवण्याकरता तशी फायरिंगची कृती झालेली, तो गुन्हा घडलेला आहे. याच्यामध्ये आता सगळे आरोपींकडे चौकशी करून आणि त्यावेळेचे जे काही, कारण बराच कालावधी झालाय, दोन अडीच वर्ष झाले, तर काही साक्षीदार, काही आपल्याकडे फुटेज आहेत, काही तांत्रिक विश्लेषण आहे आपलं आणि काही आर्थिक देवाणघेवाणचे पुरावे आहेत, त्या आधारे तपास करून आपण पुढचा आपण कारवाई करीत आहोत.
पण हल्ला कशावरून झाला? आर्थिक देवाणघेवाणवरून हे का राजकीय काही कारण होतं?
याच्यामध्ये प्रथमदर्शी फक्त एवढेच काही वाद होते फिर्यादीचे आणि याच्यामध्ये दीपक बडगुजर आणि अंकुश शेवाळेचे, तर त्या वादातनं झाला असं वाटतं.
तसेच याबाबत प्रशांत जाधव यांनी माहिती दिली.
दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार बावीस बावीस रोजी माझ्यावर अ, रात्रीच्या वेळेला गोळीबार झाला होता. त्या गोळीबारचा तपास पोलीस यंत्रणा अतिशय सक्षमपणे करत होती. त्याचा छडा मागील पंधरा दिवसापूर्वी पोलिसांना लागला. त्यातून पोलिसांनी तपास चालू केला. गुंडा स्क्वॉडचे जे प्रमुख मोदी साहेब आहेत, तसेच अंबडचे पोलीस निरीक्षक किंवा जे इतर डी बीचे कर्मचारी असतील त्यांनी तपास चालू करून एक आरोपी पकडला. त्याच्यानंतर त्या आरोपीने जी माहिती दिली त्या माहितीच्या आधारे पोलिसांनी दोन आरोपीला कारागृहातून ताब्यात घेतले आणि त्यानंतर तपासांती जो गुन्हेगारी टोळीला पैसे पुरवतो त्याला अटक केली. त्यानंतर जो आरोपी या लोकांना मदत करतोय व ज्यांनी माझी सुपारी दिली त्यालाही पोलिसांनी अटक केलं. असं सर्व या घटनेमध्ये पाच आरोपींना पोलिसांनी अटक केलं. काल पुन्हा गुंडाविरोधी पथकाने या गुन्ह्यातील जो मुख्य आरोपी आहे ज्यांनी सुपारी घेतली त्यालाही अटक केलं. आतापर्यंत जवळपास सोळा सहा आरोपी अटक झालेला आहे.
आणि पोलीस यंत्रणा जो तपास करताय त्यावर माझा पूर्णपणे विश्वास आहे. नाशिक शहरातील पोलीस आयुक्त असतील किंवा इतर अधिकारी, पोलीस कर्मचारी असतील, या सर्वांनी आता निपक्षपणे काम केलेलं आहे आणि माझा न्यायालयावर पोलीस यंत्रणेवर पूर्णपणे विश्वास आहे. या घटनेतील जे कोणी आरोपी असतील त्यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी यासाठी मी स्वतः प्रयत्न करणार आहे. मागील तीस महिन्यापासून मी माझ्या घटनेतील आरोपी सापडावे यासाठी पूर्णपणे प्रयत्न करत होतो. त्या प्रयत्नांना संपूर्णपणे मला यश आलं आहे. मी नाशिकमधील कपालेश्वर महादेव मंदिर या ठिकाणी विश्वस्त म्हणून काम करतो, नाशिक कोर्टात वकील म्हणून काम करतो आणि समाजसेवेची आवड असल्यामुळे मी नाशिक शहरामध्ये ज्या ठिकाणी कोणावर अन्याय होत असेल त्या ठिकाणी काम करण्याचं माझं धाडस असतं आणि या धाडसामधून खुनसी वृत्तीपोटी कोणीतरी माझ्यावर हल्ला केला असेल अशी मला पहिल्यापासून माहिती होती. त्या अनुषंगाने मी काही संशयित लोकांचे नाव पोलिसांना दिले होते. त्या अनुषंगाने पोलिसांनी तपास केला आणि आज खऱ्या आरोपीपर्यंत पोलीस पोहोचलेले आहेत. लवकरच या घटनेचा जो मुख्य सूत्रधार आहे, ज्यांनी सुपारी दिली, त्याचंही नाव पोलीस तपासामध्ये समोर येईल आणि नाशिक शहराला पूर्ण समजेल की या घटनेचा मुख्य सूत्रधार कोण आहे, कोणी सुपारी दिली आणि सुपारी का दिली, या सर्व घटनेचा पोलीस तपास करतील. मी सर्व पोलीस यंत्रणेचा व न्यायालयाचा आभारी आहे. मला न्याय मिळवण्यासाठी सर्वजण अतिशय प्रयत्न करत आहेत. त्याचबरोबर नाशिक शहरातील सर्व प्रिंट मीडियाचे आणि पत्रकारांचे मी आभार मानतो. तसेच सामाजिक कार्यकर्ते असतील किंवा माझे हितचिंतक मित्रपरिवार, नाशिक शहरातील तमाम पोलीस कर्मचारी, अधिकारी यांचे आभार मानतो, ज्यांनी मला न्याय मिळवण्याचा प्रयत्न केले.
मयूर बेदच्या जबाबावरून दीपक बडगुजर यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आल्याचे अंबड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी सांगितले.